आमदार राजेश पवार यांच्या शिवाजीनगर नांदेड येथील निवासस्थानासमोर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने रात्री बारा वाजता आंदोलन. आमदाराने फोन कट केल्यामुळे संतप्त आंदोलकांनी केला निषेध व्यक्त. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नायगाव विधानसभा एकोणनव्वद आमदार राजेश पवार यांच्या निवासस्थानासमोर प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग क्रांती संघटना शेतकरी कर्ज माफीसाठी दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजता गळ्यात निळा दुपट्टा, भगवा ध्वज व मशाल घेऊन आंदोलन करण्यात आले आहे. शिवाजीनगर नांदेड परिसरातील आमदार राजेश पवार यांच्या निवासस्थानासमोर प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने सदरचे हे आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलन काळामध्ये आंदोलनकर्त्यांनी आमदार राजेश पवार यांना फोन केला असता आमदार राजेश पवार यांनी त्यांचा फोन कट केल्यामुळे संतप्त आंदोलकांनी आमदार राजेश पवार यांच्या शिवाजीनगर नांदेड येथील निवासस्थानासमोर तीव्र निषेध व्यक्त केला आहे. तदनंतर सदरच्या आंदोलकांनी खासदार अशोक चव्हाण आणि आमदार श्रीजया चव्हाण यांच्या शिवाजीनगर नांदेड येथील निवासस्थानासमोरही आंदोलन केले आहे. अशी माहिती आज शनिवारी सकाळी साडेआठ वाजताच्या दरम्यान प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्याकडून माहिती प्राप्त झाली आहे.
हे सांगू नका,
असताना मीडिया समक्ष यांनी फोन कट केला आणि नायगाव मतदारसंघासह शेतकऱ्याची आणि कष्टकऱ्यांची या बांधवांनी, या लोकप्रतिनिधींनी थट्टा उडवलेली आहे. याची दखल सर्व बांधवांनी घेतली पाहिजे आणि सरकारने पण दखल घेतली पाहिजे. आम्ही शेतकऱ्यांच्या आणि कष्टकऱ्याच्या मागण्या घेऊन आलो असतो. या ठिकाणी आमदार महोदयांनी आम्हाला बोलण्यास टाळाटाळ केली आणि फोन कट केला. आ- म्हणून आम्ही जी काही मागणी आहे ती मागणीचं पत्र आम्ही आमदार राजेश पवार यांच्या घराला चिटकवणार आणि त्याची दखल घेतली ठीक आहे, अन्यथा आदरणीय बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील रणनीती ठरवण्यात येईल. करिता आम्ही थांबतो.
ओके.
चला.
अपना व्हिडिओ.